ज्या वंचित बहुजन आघाडीवरती आरोप होतो की काँग्रेस राष्ट्रवादी आरोप करते की vanchit bahujan aaghadi ही भाजपाची बी टीम आहे आणि अलीकडच्या काळात तथाकथित लेखकांनी आणि कवींनी आणि विचारवंत सुद्धा जे की काँग्रेसला पोषक असं वातावरण निर्माण करत आहेत त्यांनी ते देखील म्हणतात की काँग्रेस भाजपची बी टीम म्हणजेच vanchit bahujan aaghadi आहे. परंतु एक वास्तव असं आहे की महाराष्ट्रामध्ये अशा अनेक जागा होत्या, अनेक विधानसभेच्या जागा होत्या ज्या जागांवरती vanchit bahujan aaghadi दुसऱ्या स्थानी होती आणि तिसऱ्या स्थानी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी होती आणि अशा बऱ्याच ठिकाणी खरं तर वंचितला काँग्रेसमुळे आणि राष्ट्रवादीमुळे पराभव पत्करावा लागला. नेमके हे मतदारसंघ कोणते आहेत त्यांचा आपण आढावा सध्या घेत आहोत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज पहिलाच मतदारसंघ आपण पाहणार आहोत तो म्हणजे कळमनुरी मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये आपण पाहतोय की दुसऱ्या स्थानी vanchit bahujan aaghadi आहे आणि मग अशा प्रसंगी एक लक्षात येतं की नेमकं बी टीम कोण आहे आणि कोणामुळे कोणाचा पराभव झाला, नेमकी या मतदारसंघाची काय स्थिती आहे, काय होती आणि कशी राहील या संदर्भाने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हिंगोली जिल्ह्यातला हा मतदारसंघ खरं तर हिंगोली जिल्हा म्हटल्यानंतर सूर्यकांता पाटील असतील, राजीव सातव असतील, रजनीताई सातव असतील, अशा अनेक सुभाष वानखेडे असतील, अशा अनेक नेत्यांनी हा जिल्हा खरं तर त्यांचा लोकसभा मतदारसंघ आहे आणि या लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक वेळी एक नव्याने व्यक्तीला निवडून दिलं जातं. या ठिकाणी कुठल्याच व्यक्तीला सतत निवडून दिलं जात नाही असा लोकसभेचा हा मतदारसंघ आहे आणि सर्वात मागास मतदारसंघ म्हणून देखील ओळखला जातो. या मतदारसंघाचा मागासपणा देखील आपल्या सर्वांच्या लक्षात येतो. एकूणच काय या मतदारसंघामध्ये आपण पाहतोय लोकसभा मतदारसंघामध्ये राजीव सातव हे एकेकाळी निवडून आलेले होते, त्यांचा हा खऱ्या अर्थानं बालेकिल्ला आहे असंही म्हणता येते. आणि मग याच मतदारसंघातील अर्थात हिंगोली लोकसभा मतदारसंघातला हा कळमनुरी तालुका आहे आणि या कळमनुरी तालुक्यात कळमनुरी विधानसभा मतदारसंघ त्र्याण्णव असे याचे नाव आहे आणि दोन हजार आठच्या नव्या मतदार मतदाराच्या रचनेनुसार हा मतदारसंघ निर्माण झालेला आहे. या मतदारसंघामध्ये आपण पाहतो कळमनुरी तालुका आणि त्याच्यासोबतच औंढा नागनाथ आणि येळेगाव महसूल मंडळे देखील याच्यामध्ये येतात. तर हे झाले तीन दोन तालुक्याचा हा मतदारसंघ आहे. दुसरीकडे आपण पाहतो की या मतदारसंघामध्ये सध्या शिवसेनेचे संतोष बांगर हे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, त्यांचा चांगला संपर्क देखील आहे. परंतु याआधी आपण पाहतोय राजू सातव यांचा हा मतदारसंघ होता. या मतदारसंघात राजू सातव यांनी देखील नेतृत्व केलेलं आहे आणि आता सध्या आपण पाहतोय की दोन हजार नऊच्या निवडणुका असतील, चौदाच्या निवडणुका असतील किंवा दोन हजार एकोणीसच्या निवडणुका, अशा लगातार तीन निवडणुका ज्या आहेत या तीन निवडणुक निवडणुकांचा जर आपण विचार करायला गेलं तर दोन हजार नऊला राजीव सातव हे काँग्रेसचे उमेदवार होते, ती त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. तर नंबर दोन आपण जेव्हा पाहतो की दोन हजार चौदाची निवडणुकीला कोण होतं तर संतोष टारफे हे आदिवासी समुदायाचे उमेदवार काँग्रेसचे निवडून आलेले होते आणि दोन हजार एकोणीसच्या म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये संतोष बांगर हे शिवसेनेकडून निवडून आलेले होते. आता आपण पाहूयात की दोन हजार एकोणीस या विधानसभेमध्ये पहिल्या तीन क्रमांकाची मतं कोणत्या कोणत्या पक्षाला होती आणि नेमकी या मतदारसंघामध्ये नेमका भाजप किंवा सेनेची बी टीम कोण आहे हे आपल्या लक्षात येईल. या ठिकाणी कोणामुळे कोणाचा पराभव झाला, कारण आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक वंचित बहुजन आघाडीवर जे आरोप होतात ते खरं तर न्यायाच्या दृष्टीने चुकीचे आहेत. तसे आरोप होणं एखाद्या संसदीय लोकशाहीमध्ये बहुपक्षीय पद्धती असताना एखाद्या पक्षावर कोणाची ए टीम आणि बी टीम म्हणणं हे चुकीचं आहे, कारण हे कुठेतरी वास्तवाला धरून होणार नाही. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये अर्थात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नेमका नेमकी स्थिती काय होती ते पाहूया. पहिल्या क्रमांकावर होते संतोष बांगर, जे विद्यमान आमदार आहेत, ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पहिल्या स्थानी होते, अर्थात विजयी उमेदवार होते. त्यांचा पक्ष शिवसेना होता, जो की का आपण पाहतोय की नंतरच्या काळामध्ये शिवसेना हा पक्ष फुटला गेला आणि एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा इकडे उद्धव ठाकरे असतील, या दोन नेत्यांमध्ये फूट पडल्यानंतर आज आपण पाहतोय या मतदारसंघामध्ये जे आमदार आहे संतोष बांगर हे आज एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आहेत. ते पहिल्या क्रमांकावर होते, त्यांना मते होती ब्याऐंशी हजार पाचशे पंधरा मते आणि एकूण मतांच्या टक्केवारीचा जर विचार करायला गेलं तर एकोणचाळीस पॉईंट चार टक्के यांनी मतदान घेतलेलं होतं. दुसऱ्या क्रमांकावर होते वंचित बहुजन आघाडीचे अजित मगर, ज्यांनी सहासष्ट हजार एकशे सदोतीस मते घेतलेली होती आणि एकूण मताच्या टक्काचा तुलना जर आपण करायला गेलं तर एकतीस पॉईंट एकोणतीस टक्के त्यांनी मते घेतलेली होती. दुसऱ्या क्रमांकाची मते वंचित बहुजन आघाडीला इथे दिसतात. तिसऱ्या क्रमांकाची मतं होती ते काँग्रेसचे संतोष टारफे यांना सत्तावन्न हजार पाचशे चौवेचाळीस मते होती. एकूण मताच्या तुलनेत सत्तावीस पॉईंट तेवीस असा मताचा टक्का होता. एकूणच का तर या मतदारसंघामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मते ही काँग्रेसच्या उमेदवाराला होती आणि दुसऱ्या क्रमांकाची मते ही खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या मत उमेदवाराला होती, हे आपल्या लक्षात येतं. आणि मग काँग्रेसचे उमेदवार संतोष टारफे असतील, अजित मगर असतील, संतोष बांगर असतील, यांच्या संदर्भात जर आपण चर्चा करायला गेलं तर प्रामुख्याने या मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर आज आपण पाहतो या मतदारसंघामध्ये सर्वाधिक जे मतदार वर्ग आहे तो आहे आदिवासी, दलित आणि इकडे आपण पाहतोय दलित मतदार आहे, आदिवासी आहे आणि प्रामुख्याने वंजारी हा समुदाय या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतो. पण आपण याच्यामध्ये पाहूयात की या मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसमुळे खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झाला का, असा जर आपण प्रश्न केला तर स्वाभाविक आहे की तो पराभव झालेला आहे, कारण अजित मगर यांना सहासष्ट हजार एकशे सदतीस मतं पडलेली आहेत आणि संतोष बांगर यांना जी मते आहेत, माफ करा, डॉक्टर संतोष टारफे यांना जी मते आहेत ती मते मात्र आपण पाहतोय सत्तावन्न हजार पाचशे चौवेचाळीस मते होती. म्हणजे एकूणच काय वंचित बहुजन आघाडीचे आणि काँग्रेसचे दोघांच्या मतांची जर बेरीज केली तर या मतदारसंघामध्ये या दोन्ही पक्षांपैकी एका पक्षाचा विजय हा निश्चित आपण मानू शकतो. पण या ठिकाणी आपण पाहतोय की वंचित बहुजन आघाडीला दुसऱ्या क्रमांकाची मतं पडलेली आहेत. याचा अर्थ इथं असा निघू शकतो की या ठिकाणी या मतदारसंघामध्ये काँग्रेसमुळे खरं तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार पडलेला आहे. आणि मग आपण असं जेव्हा म्हणतो की हे वंचित बहुजन आघाडीवर अन्याय करण्यासारखं आहे, जर वंचित बहुजन आघाडी भाजप सेनेची जर बी टीम असेल तर या मतदारसंघामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मते ही काँग्रेसला पडलेली आहेत आणि दुसऱ्या क्रमांकाची मते ही वंचित बहुजन आघाडीला पडलेली आहेत. याचा अर्थ या मतदारसंघामध्ये बी टीम कोण आहे हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. परंतु बहुसंख्याक जेव्हा आपण विचार करायला जातो किंवा बहुपक्षीय विचार आपण करायला जातो तेव्हा मात्र एक लक्षात येतं की कुठलाच पक्ष ए टीम बी टीम नसते, पण कोणामुळे कोणाचा पराभव झाला हे मात्र आपल्याला निरीक्षण नोंदवता येते. या ठिकाणी काँग्रेसमुळे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार पडला असं सूर्यप्रकाशा इतकं सत्य या ठिकाणी आपल्याला मांडता येते. आणि म्हणून आपण पाहतोय संतोष बांगर शिवसेना, अजित मगर वंचित बहुजन आघाडी आणि डॉक्टर संतोष टारफे काँग्रेसचे उमेदवार होते. आणि यामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला फार कमी मते पडलेली होती. वंचित बहुजन आघाडीच्या तुलनेत जर आपण विचार करायला गेलं तर जवळपास आठ हजार मते हे खरं तर काँग्रेसच्या उमेदवाराला कमी आहेत आणि म्हणून दुसऱ्या क्रमांकाची मते हे वंचित बहुजन आघाडीने घेतलेली आहेत. आता हा मतदारसंघ जो आहे तो आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. मग आता येत्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार, दोन हजार चोवीसच्या विधानसभेत नेमकं काय होणार याच्यावर जर आपण पाहायला गेलं तर या सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघामध्ये मी सांगितल्यानुसार आदिवासी असतील, दलित असतील आणि वंजारी समुदाय हा खरं तर मोठ्या संख्येने या मतदारसंघामध्ये आहेत. मग या समुदायाचं स्वाभाविक आहे भारताच्या राजकारणाला, महाराष्ट्राच्या राजकारणाला जातीय समीकरण अत्यंत महत्त्वाचे असतात आणि तशी समीकरणं घडतात सुद्धा. भलेही या अजून तरी महाराष्ट्र असो की आपला पूर्ण देश असो, अजून तरी विकासावर मतदान लोक करत नाहीत, जातीवर मतदान करतात, हे सत्य आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने बहुल मतदार म्हणून दलित मतदार आहेत, वंजारी मतदार आहेत आणि आदिवासी मतदार आहेत. आणि या मतदारसंघामध्ये आपण पाहतोय संतोष बांगर जे आहेत विद्यमान आमदार आहेत आणि त्यांचा जो संपर्क आहे तो दलित समुदायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इकडे आपण पाहतोय आदिवासी समुदायात देखील त्यांचा संपर्क आहे आणि ही मते जर आपल्या सोबत घेऊन खऱ्या अर्थानं ते पुन्हा एकदा इथे बाजी मारू शकतात का हा प्रश्न देखील पडतो. कारण आदिवासी बहुल मतदारसंघामध्ये संतोष टारफे सध्या या मतदारसंघातून इच्छुक आहेत पुन्हा एकदा काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यासाठी. परंतु आपण पाहतोय की केवळ आदिवासी समुदायावर किंवा केवळ एका समुदायावर ही निवडणूक जिंकणे इतकं सोपं नाही. म्हणून या मतदारसंघामध्ये आपण पाहतोय की कुठेतरी वंचित बहुजन आघाडीचे आणि शिवसेना या दोन पक्षामध्येच खरं तर इथं काटेकी टक्कर म्हणायला काही हरकत नाही या मतदारसंघामध्ये होऊ शकते. कारण पहिल्या क्रमांकाची मते संतोष बांगर यांना आहे, दुसऱ्या क्रमांकाची मते हे खरं तर वंचित बहुजन आघाडीला आहेत आणि म्हणून या दोनच पक्षांमध्ये खरी फाईट विजयाची होणार आहे. कारण या या आधी देखील या दोन पक्षांमध्ये झाली, पुढे देखील तसंच चित्र दिसून येत आहे. कारण आज पाहतोय आपण की मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असेल, इकडे आदिवासी समुदायाचे धनगर आरक्षणासंदर्भातली काही भूमिका असेल, या सर्व भूमिका जर आपण पाहिल्या सध्या महाराष्ट्रामध्ये माधव हा जो फॉर्म्युला आहे तो चालत नाहीये. माळी, धनगर, वंजारी हा फॉर्म्युला देखील कुठे थांबलेला आहे. आज आपण पाहतोय ओबीसी, दलित, आदिवासी हा जो काही फॉर्म्युला आहे, जर या मतदारसंघामध्ये पुन्हा जर वंचित बहुजन आघाडीने अजित मगर यांना तिकीट दिलं तर इथं काटेकी टक्कर संतोष बांगर यांच्यासोबत होऊ शकते. कारण अजित मगर यांचाही संपर्क दांडगा आहे, त्यांचाही संपर्क सर्वसामान्य लोकांमध्ये, मतदारांमध्ये आहे आणि संतोष बांगर यांचाही संपर्क आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांनी देखील हा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. आणि सोबतच आपण पाहतोय अजित मगर सर्वसामान्यांचे नेते म्हणून, खरं तर सर्वांच्या संपर्कात असलेले नेते म्हणून त्यांचा इथे खरं तर नाव आहे. संतोष बांगर असतील किंवा अजित मगर असतील, दोन्हीही नेते खरं तर सर्वसमावेशक कार्य करणारे आहेत, लोकांमध्ये कायम जाणारे आहेत, वंचितांच्या व्यथावेदना जाणून घेणारे दोन्ही नेते आहेत. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये vanchit bahujan aaghadi आणि शिवसेनेमध्ये काटेकी टक्कर होण्याची दाट शक्यता येत्या विधानसभेला दिसून येते. एवढंच नाही तर या मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून उमेदवार जर पुन्हा एकदा संतोष टारफे यांना उमेदवारी दिली तर या मतदारसंघामध्ये खरं तर ती त्रिशंकू निवडणूक होण्यापेक्षाही ती द्वि निवडणूक व्हायला होऊ शकते. कारण या मतदारसंघामध्ये काँग्रेस तेवढी मते घेणार नाही असं चित्र दिसतंय. कारण आजच्या घडीला या मतदारसंघामध्ये राजीव सातव यांचं निधन झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये फारसा प्रभाव काँग्रेसचा राहिलेला नाही. या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या पेक्षाही शिवसेनेचा अधिक प्रभाव आहे आणि शिवसेनेचा प्रभाव असल्या कारणाने संतोष बांगर आणि अजित मगर जर नव्याने त्यांना उमेदवारी वंचित बहुजन आघाडीने दिली तर या दोन नेत्यांमध्ये खरं तर ही काटेकी टक्कर असणार आहे. परंतु सत्य मात्र हे आहे की या मतदारसंघामध्ये दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या वंचित बहुजन आघाडीचा पराभव हा काँग्रेसमुळे मागच्या निवडणुकीत झाला हे नाकारता येत नाही. आणि जो काही बी टीमचा आरोप होतोय तो कुठेतरी आरोप चुकीचा वाटतोय, कारण या ठिकाणी काँग्रेसमुळे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार पडलाय आणि येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये स्वाभाविक आहे संतोष बांगर, शिवसेना आणि vanchit bahujan aaghadi या दोन नेत्यांमध्ये काटेकी टक्कर असणार आहे. पाहूयात या येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण जिंकणार आहे आणि कोण हरणार आहे. धन्यवाद.